हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं सचिनच्या रसोईमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुळदाची पिठी। कुळदाची पिठी बनवण्यासाठी मी एक कांदा घेतलेला आहे, 3 मिरची आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्याला आपण असं एकदम बारीक करून घ्यायचं आहे. कांदा आपण बारीक चिरून घेणार आहोत. लसूण पण बारीक चिरून घ्यायची आहे. 1 कप पिठी मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. एक कढई घेतलेली आहे. 1 चमचा तेल घालणार आहोत. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. अर्धा चमचा राई, बारीक चिरलेली लसूण, बारीक चिरलेला कांदा, कांदा परतून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली मिरची. कांदा छान असा लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून त्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. मीठ चवीनुसार. पाण्याला एक उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यात कुळथाची पिठी टाकणार आहोत. ह्याच्यात तुम्ही लाल मसाला सुद्धा टाकू शकता. मी थोडीशी हळद टाकत आहे. कोकम, बारीक चिरलेली कोथिंबीर पण तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे कोथिंबीर सध्या अवेलेबल नाहीये म्हणून मी कोथिंबीर टाकत नाहीये. मस्त अशी गावच्या पद्धतीची कुळथाची पिठी बनून तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये सर्व करणार आहोत. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thanks for watching.